आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे स्वामी समर्थ उभे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आज आहे वसुबारस. वसुबारसेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा पहिल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वसुबारस म्हणजे आमच्याकडं गायगोऱ्याची बारस म्हणतात. पूजा झालेली आहे गायगोऱ्याची. सुंदर अशी रांगोळी, नैवेद्य वगैरे झाले ठेवून. किती भारी वाटती ना ही मूर्ती, किती छान वाटती ना. गाय गोऱ्याची बारस म्हणतात आमच्याकडं. वसुबारस म्हणजे आमच्याकडं गाय गोऱ्याची बारस म्हणतात. छान अशी पूजा झालेली आहे. देवाची पण झाली आहे, देवाची पण दाखवते. श्री सत्यनारायण महाराज की जय. सत्यनारायण ही दिवटी आहे आणि हे विठ्ठल रुक्माई लक्ष्मीचा फोटो. आमच्याकडे देवघर नाही आहे आणखीन, देवगीर देवघर आहे ना, लवकरच घेणार आहे मी. आणि इथं महादेवाची पिंड आहे, गोपाळ स्वामी, बाळकृष्ण, हा शंख छान वाटतंय. हे माझं कुलदैवत आहे ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योती सौदागराचं चांग भलं. देवाची पण पूजा झाली आहे बघ.
हात बघ, हात बघू तुझं.
देवघर आणायचंय लवकरच.
जते हात साबण धुवून ये पटकन.
इकडे तोंड करूनच असते का सोनाली पिंड? मला पण नाही माहिती. हा
उत्तरेकडं.
हा माझा एक बाळकृष्ण आहे, हा माझा आहे. नाही, ही अन्नपूर्णा देवी, सॉरी सॉरी, ही अन्नपूर्णा देवी आहे. हे बघा, हा छोटा बाळकृष्ण आहे ना, म्हणजे रंगनाथ म्हणतात आमच्या इकडं, रंगनाथ आहे ना, तो मी दिलेला आहे मुलीला. आणि हा छोटा आहे, तो बसत नाहीये नीट, त्या भांड्यावाल्यानी फसवलं आमच्या आईवडिलांना, तो माझ्या लग्नात दिलेला आहे आईनी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ. ही आहे अन्नपूर्णा देवी. माझी गाडी खराब झाली होती आज, म्हणून मी गेले होते गाडी सर्व्हिसिंग टाकायला. तर हे बघा, इथं डोंबाऱ्याचा खेळ होता आणि ही मुलगी आहे ना, एका पायात चप्पल होती आणि एका पायात प्लेट होतं, म्हणजे आपण जे जेवण वगैरे करतो ना ते ताट होतं. ते असं एक एक पुढं पुढं सरकत होतं, सॉरी, एक एक पुढं सरकत होती. आणि पुढं ना बघा तुम्ही, खू हां हे बघा, खूप फास्ट म्हणजे पाय हलवत होती ती, आणखीन एकदा हलवतीये. खूप खरंच हे ना माणसं दहा दहा रुपये पाच पाच रुपये देतात त्यांना, पण पोट भरण्यासाठी त्यांच्यात ते अंगात जी कला आहे ना त्याचा यूज करतात ते.
बघा, हे पाय ताटात एक आहे आणि चप्पलमध्ये चप्पल आहे, एका पायात चप्पल आहे, एका पायात ताट आहे आणि ती शेवटपर्यंत जाती दोरीवरून. ह्यांची कला खरंच खूप, ह्या कला आता जास्त हे नाही होत. बघा कसा घेतला तिने पाय, म्हणजे प्लेटीचा पाय. हे बघा, प्लेटीचा पाय मागं पुढं कसा करते ती. खूप बघण्यासारखं होतं, खूप भारी वाटलं मला हे बघून. खूप दिवसातून बघितलं का तर डोंबाऱ्याचे खेळ आजकाल आहे ना एवढे जास्त मला मला तरी बघायला भेटत नाही. भेटत असतील, होत असतील, पण मला जास्त बघायला भेटत नाही आहेत. म्हणजे हिचं म्हणजे तिचा पप्पा वगैरे असेल तो, आणि एक छोटा मुलगा पण बसलेला होता खाली त्यांच्या गाडीच्या तिथं. हे बघा, हे बघा ते कसं पाय हलवतीये. अरे बापरे, डेंजर आहे खूप. अवघड.